शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची तिथीनुसार जयंती साजरी करण्यात आली. शिवरायांच्या जयंतीनिमित्त शहरातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कार्यालय भगवा चौक येथे हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे युवासेना PG फाउंडेशनच्या वतीने अभिवादन करण्यात आले. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची तिथीनुसार जयंती साजरी करण्यात आली. सालाबादप्रमाणे छत्रपती शिवरायांची जयंती तिथीनुसार भगवा चौक येथे ॲडव्होकेट पंकज गोरे यांच्या संकल्पनेतून साजरी करण्यात आली. यावेळी मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यात आले. यानंतर छत्रपती शिवाजी महाराज, मा जिजाऊ, बाजीप्रभू देशपांडे, मावळा, हिरकणी, तानाजी मालुसरे अशा विविध वेशभूषांमध्ये बालकांनी स्पर्धेमध्ये सहभाग घेतला होता. यावेळी बालकांनी विविध वेशभूषा साकारत छत्रपती शिवाजी महाराजांना अनोखे अभिवादन केले. यावेळी शिवसेनेचे संपर्क प्रमुख तथा माजी आमदार अशोक धात्रक, पंकज गोरे, जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, भरत मोरे, कवी जगदीश देवपूरकर, सतीश गाडे, प्रवीण मुर्तडकर, युवती सेनेच्या कामिनी देसले, भावेश अहिरराव, निलेश चौधरी, स्वप्नील सोनवणे, राकेश मराठे, आशू भडागे, दर्शन खंबायत, गोकुळ येलमामे, पवन खांडरे, विकी गर्ग, प्रसाद खांडरे, जयवंत गोरे यांच्यासह अन्य पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्व घेतो. बोला. तिथीनुसार छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचा औचित्य साधून शिवकालीन वेशभूषा स्पर्धेचे आयोजन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने करण्यात आले होते. यासाठी 50 ते 60 नावे भगवा चौक शिवसेना कार्यालयात नोंदणी झाली होती. कालपर्यंत 35 ते 40च्या दरम्यान हे स्पर्धक इथपर्यंत येणार होते आणि आपण आज बघतोय 22 ते 25 स्पर्धक हे स्पर्धेसाठी उपस्थित राहिलेले आहे.
माईक पंकज दादा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आपणा सर्वांना माहिती आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये मावळ्यांनी, मा जिजाऊंनी, त्यांच्यासोबत इतर अनेक व्यक्तिमत्व असे होते की त्यांनी राजांसोबत काम केलं. त्या सर्वांचा वेशभूषा करण्याचं आपण आव्हान स्पर्धकांना केलं होतं. त्याच्याच निमित्ताने आज या स्पर्धेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा रोल, हिरकन्याचा रोल, शिवकन्या, जिजाऊ, बाजीप्रभू तसेच मावळा, तानाजी अशा पद्धतीने वेगवेगळ्या वेशभूषात वेगवेगळे वय वर्ष 4 ते वय वर्ष 14 वयोगटातील मुलं आज सहभागी झाले. त्याचा आनंद आज सर्व धुळेकर बांधवांनी, बंधू भगिनींनी नक्कीच घेतला. ही स्पर्धेची आमची पहिली वेळ होती. इथून पुढे आम्ही ज्या ज्या गोष्टी आणखी कराव्या लागेल आणि जास्तीत जास्त स्पर्धक कसे सहभाग होतील याचा आमचा प्रयत्न असेल. या मागचा आमचा हेतू आणि उद्देश एवढाच की आजच्या मुलांना कुठेतरी मोबाईलचं व्यसन लागलेलं आहे, त्यापासून त्यांचं लक्ष दुसरीकडे वेधले जावे.
जुना इतिहास मुलांना आकलन व्हावा, त्यांची स्टेज डेअरिंग व्हावी, त्यांना एक स्टेज उपलब्ध व्हावे यासाठीच खास करून ही स्पर्धा आयोजित केली. त्यामध्ये मोठ्या संख्येने पालकांनी देखील विद्यार्थ्यांना इथपर्यंत घेऊन आले. त्या सर्वांचं मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने धन्यवाद, आभार व्यक्त करतो आणि या सर्व बालकांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
लोकनायक न्यूज.